खूप छान छान मस्त गिफ्ट्स मला भेटले, जावईने आणले माझ्यासाठी. माझं 100 केचं सेलिब्रेशन झालं ना, त्या दिवशीच ते आणणार होते, पण ते ऑनलाईन लेट आले. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बापाच्या चरणी प्रार्थना. मी आता सकाळचा स्वयंपाक बनवते. आज आहे ना गवारच्या शेंगाची भाजी बनवली आहे सुक्या काळ्या मसाल्यामध्ये आणि चपात्या. तर या पुढचा व्हिडिओ खूप छान असणार आहे, तर नक्कीच संपूर्ण बघा.
बस रे.
आज आमच्या घरी आहे ना या ताई आल्या आहे. ही आली म्हणून का ताई आली म्हणून
नाही, ही चालली.
आज आमच्या घरी श्रद्धा आली आहे. तर श्रद्धा पण एक युट्यूबर आहे, तर तिला मला माझ्याशी बोलायचं होतं, भेटायचं होतं. तर तिचं पण यूट्यूब चॅनल आहे, रोजचे डेली कंटेंट असतात, छान असतात. आणि तिचा मुलगा छोटा, काय नाव तुझं?
शौर्य.
शौर्य पण आलेला आहे. तिचे मिस्टर पण आलेले, पण ते जरा बाहेर गेले, त्यांच्यासोबत काही फ्रेंड आहे ना त्यांच्यासोबत गेले. आणि येताना माझ्यासाठी काय घेऊन आले दाखवते. खूप सारे आंबे आणि कैरी, तर ते पण घरचे आंबे, एवढे सारे आंबे, कैरी. हा कोणता आंबा?
गोटी आंबा, हा कलमी आंबा.
गोटी आंबा, कलमी आंबा. म्हणजे घराजवळच आंब्याचं झाड आहे लावलेलं ना, तर बरेच झाड आहे त्यांच्या घराजवळ लावलेलं. तर त्या मला घरचे त्यांचे आंबे घेऊन आले, त्यांचा द्राक्षाचा बाग पण आहे.
आता सुवर्णाताई आपल्याला छान छान रेसिपी बनवणार आहेत आणि मस्त व्हिडिओतून खाऊ घालणार आहे.
आजच मी एक छान मस्त आंबा टाकून रेसिपी बनवणार आहे, येईल तुम्हाला लवकर. आणि छान वाटलं भेटून तिला, मस्त वाटलं. तर
मला पण ताईंना भेटून खूप छान वाटलं. खूप दिवसांपासून जी इच्छा होती की ताईंना भेटायचं. मी यांची ना खूप जुनी सबस्क्रायबर आहे, पण ताईंना आता ताई खूप मोठ्या झाल्यानंतर त्यांना भेटते. आणि राहुलला पण भेटायचं होतं, पूजाला भेटायचं होतं, पण आता पूजा नाही आहे घरी. तर दादांना भेटून पण छान वाटलं. ऑल ओव्हर फॅमिलीला भेटून मला खूप मस्त वाटलं आणि खूप दिवसांपासूनची इच्छा माझी पूर्ण झाली.
आणि त्या राहायला पण ओझरला आहे. राहुलसाठी पण खूप छान मस्त त्यांनी टी शर्ट आणलेलं आहे, राहुलसाठी गिफ्ट घेऊन आल्या त्या. आणि मसालाही घ्यायचा होता त्यांना, तर मसालाही घेतला त्यांनी.
हां, मसालाही घेतलाय मी.
श्रद्धा घरी आल्यानंतर मग आम्ही दोघींनी खूप साऱ्या गप्पा मारल्या आणि तिला मसाला घ्यायचा होता, मला भेटायचं होतं, तर तिला मसालाही दिला आम्ही. तिने खूप छान मस्त राहुलसाठी टी शर्ट आणलं होतं, मला आंबे कैरी घेऊन आली होती. तर मग राहुलला बोलली की मसाल्याचे पैसे तिचे घेऊ नको. आणि तिचा छोटा मुलगा शौर्य तो पण खूप छान होता, तर राहुलने त्याला पण आईस्क्रीम वगैरे मागवलं बाहेरून. श्रद्धा आणि शौर्य आले होते, खरंच भारी वाटलं त्यांना भेटून. तिचे मिस्टर घ्यायला आले होते, तर ती गेली आणि राहुलला तिने न्यू टी शर्ट घेतले. तर हे असं रेड कलरमध्ये, मरून कलर थोडा.
कमेंटमध्ये सांगा कसं दिसतंय. मला तर आवडलंय. मला काही घेती नाहीये, त्यांनी घेते घेऊन आले.
पाहिलं ना काय बोलतो, म्हणे मला काही घेती नाही.
काय काय घेऊन आले तू सांग.
बघितलं ना,
हा.
तुला मी किती वेळा आणले टी शर्ट, बघितलं ना आमचा राहुल म्हणजे
हा. मग खरंच लय वेळा आणले तू, वर्षातून एकदा तरी आणतो.
पाहिलं ना कसा बोलतोय.
छान दिसतोय, मस्त दिसतोय. खूप खुश आहे राहुल. आणि श्रद्धाताईंचे पण खरंच मनापासून खूप खूप आभार, thank you. ते माझे व्हिडिओ बघत असतील ना, <laughs> तर तसे मी बोललेच त्यांना कशाला आणायचं एवढं गिफ्ट, आणायची काही गरज नव्हती, पण तरी त्या घेऊन आल्या. छान वाटलं त्यांना भेटून, मस्त वाटलं. आओ काव करते मी. श्रद्धा लहान आहे माझ्यापेक्षा खूप, पण माझ्या तोंडात आहे ना आओ कावच येतं. मला असं लगेच अगं तुगं बोलताच येत नाही. ती मला खूप वेळा बोलली की मी तुमच्यापेक्षा लहान आहे, तुम्ही मला आओ काव नका करू, पण तरी माझ्या तोंडात तेच येतं आहे. सवय लागली ना मला. चला आता बरीच कामं आहे, ते उरकून घेते, परत बोलते तुमच्याशी.
काय करते मम्मी तू?
श्रद्धाने आंबे दिले ना मला, आम्रखंड बनवते.
तुला नाही दिले मम्मी, मला दिले ते.
अरे आम्रखंड तूच खाणार आहे ना मग, तूच सर्वात जास्त खाणार आहे ना.
नाही नाही नाही, असं नाव मला नुसता खायचा आहे आंबा.
मग नुसतं आंबा पण आहे ना, खाय ना मग तू.
तो पिवळा दिसतोय का पहा जास्त, तो दे बघा.
सर्वच पिवळे, सर्वच आंबे खूप गोड आहे, मस्त आहे आंबे. आम्रखंडाची रेसिपी बनवते मी. आता दुपारचे वाजले आहे 4 आणि मस्त इथे आंबा शिजवते. दाखवणार आहोत कढईतला आंबा.
आंब्याचा मर्डर केलेला आहे इथे.
आंब्याचा पल्प बनवला आहे मी छान असा मस्त. पण ती स्टीलची कढाई असल्यामुळे मला सारखं असं हलवावं लागतंय, नाहीतर ते खाली लागू शकतं. पण लोखंडी कढई ठेवली असती ना तर मग खूप जण नाव ठेवतात लोखंडी कढई काळी राहते म्हणून, त्यामुळे मग स्टीलचीच घ्यावी लागले मला इथं. आम्रखंडची संपूर्ण रेसिपी तुम्हाला डिटेलमध्ये सुवर्णास किचन या चॅनलवरती येईल, नक्की बघा. खूप मस्त झालेलं होतं आणि खायला पण खूप टेस्टी लागलं.
एवढा थप्पी लागली ना.
शॉपिंग आहे, शॉपिंग.
शॉपिंग कोणासाठी?
आता त्यामध्ये काय काय आहे बघायचं आहे.
एक तुझं आहे, नाही दोन तुझे, तीन यांचे. हा पाच.
किती, 4 आहे का 5?
5.
5 आहे.
एक दोन तीन पाच.
एवढी शॉपिंग करून आले.
ऑनलाईन आमचे लेट गिफ्ट आज आले.
खूप उशीर झालाय घड्याळामध्ये. घड्याळ दिसतंय का पुढून? <laughs> आणि आमच्या जावयांनी ना आमच्यासाठी काहीतरी घेतलेले आहे गिफ्ट, पूजासाठी आणि माझ्यासाठी. तर ते पूजाचं बर्थडेचं गिफ्ट ते पण काल आलं ना, आणि माझे पण 100Kचं सेलिब्रेशन केलं ना, तर त्याबद्दल त्यांनी मला पण काहीतरी गिफ्ट घेतलेलं आहे. तर ते ऑनलाईन घेतल्यामुळे ना त्यावेळेस काय आलं नाही, ते आत्ता आलेलं आहे, तर ते आले घेऊन, कारण पूजा हॉस्पिटलला होती ना, त्यामुळे मग ते पूजा आल्यानंतरच आले. चला तर आता त्यांनी काय काय आणलं बघू आपण.
चल मम्मी, तुझ्या हातानेच खोल.
नाही, थांब, पहिलं तुझं खोलू आपण.
ठीक आहे.
<laughs> नको ना, आधी मम्मीचं खोलू.
नाही, पहिलं तुझं खोलू.
नको नको नको.
नाही आधी तुझं, नाही आधी तुझं.
खूप सारे गिफ्ट खोलायचे आपल्याला.
असे किती?
एवढे
सर्वात आधी पूजाला काय गिफ्ट दिलंय जावयांनी बघायचंय.
थोडं सस्पेन्स ठेवला असता ना, आता मला खूप कसं तरी वाटतंय, काय असेल काय असेल. मी खोलते.
झालंय, थांब आता एक मिनिट.
आता खोल.
Makeup kit.
Makeup kit.
ते पण याचं कसलं?
हुडा.
हुडा नाही नाही, हुडा हुडा.
लॅक्मे.
हुडा हुडा.
हुडाचं.
मला हेच पाहिजे होतं.
किती मेकअप करते? अगं, किती मेकअप करते पण.
अरे माहितीये का, मला आता शिकावं लागेल सगळं.
अगं, मेकअप करायचा कोर्स करून घे ना आधी. मेकअप किट मागवलं.
इतकं काय काय भेटलं याच्यामध्ये. मला मागच्या 5 ते 6 वर्षांपासून हे गिफ्ट घ्यायचं होतं. हे बघ, याच्यामध्ये आयपॅड आहे. डोळ्यांना आपण लावतो ना ते. हे बघ किती सुंदर आहे.
हिने सांगितलं होतं का तुम्हाला हे घ्यायला? बघितलं ना?
सांगितलं तिने मला सेंड केलं होतं, तिला माहित नव्हतं मी घेतोय असं. तिला मी सांगितलं की मी दुसरं घेतलंय.
हे बघ,
दाखव आता काय काय आलेलं आहे त्यामध्ये.
हे बघ किती सुंदर पॅड आहे हा, है ना?
आय शॅडो वगैरे.
I शॅडोज.
छान आहे, मस्त.
न्यूड आहे बरं का हे सगळे.
म्हणजे
न्यूड कलर्स वगैरे असतात ना.
हे कशावरून मागवलं?
हे फाउंडेशन.
ॲमेझॉन.
हे फाउंडेशन, हे प्रायमर, त्यानंतर हे आयलायनर, आयब्रो पेन्सिल, काउंटर. हे काय? हां, सेटिंग स्प्रे मेकअपचा. हां, त्यानंतर हे हुडा ब्युटीचं आपलं पावडर आहे ही. हां, बापरे, एवढं सगळं वस्तू झालं माझ्याकडं आता. ही लिपस्टिक. हां, याच्यामध्ये 4 शेड आहे, रेड, पिंक, ब्राऊन आणि व्हायलेट. आणि हे आयलॅशेस. मस्त ना? हे ब्लेंडर. हां, आणि अजून एक त्याच्यामध्ये किती सारे ब्रश आहे, है ना?
सर्व ब्रश.
बापरे,
ते मोठे मोठे पण ब्रश असतात ते नाही ना?
हे किती सुंदर आहे.
नाही.
हा कशासाठी? आयब्रो.
तोच संपलं का?
किती मस्त वाटते.
हां, करा आता मेकअप.
मेकअप करायचा कोर्स करून घ्या आधी, मग कर, नाही तर.
सगळं शिकावं लागेल मला आता यूट्यूबवरून.
हां.
हे बघ ना, हे पण आहे असं. भारी ना?
खूप दिवसांची हौस होती तुझी, है ना? तसं तुला एवढा मेकअप करायची गरज नाही पूजा, तू सुंदर आहे, सिंपल पण छान दिसती.
हे मी खूप दिवसापासून सांगायचो,
अगं पण ना,
हां,
तरी आम्हाला मेकअप किट पाहिजे, आम्हाला मेकअप करायचं आहे, मग करा.
पाहिलं ना?
<laughs> हौस हौस, मला हौस होती. किती दिवसांची हौस होती माझी, किती वर्षांपासूनची हौस होती मला.
पॅक कर आता. एवढं सर्व बॉक्स कितीला पडलं तुम्हाला मग?
किती?
1600.
1600.
1600.
ऑनलाईन घेतलं ना? आणि असं ऑफलाईन घेतलं तर महाग पडतं का?
सेमच पडतं, कंपनी आहे ना शेवटी.
नाही बघितलं ना ऑफलाईन.
आता सर्वांनी सांगा पूजाचं गिफ्ट कसं वाटलं?
कमेंटमध्ये नक्की सांगा. ह, मी तर खूप खुश आहे. आता सौरभच्या लग्नात, माझ्या लग्नात मेकअपच्या वस्तू.
नाही, तुझ्या लग्नात दुसरा असेल ना.
अरे हा,
मम्मीचं गिफ्ट खोलू आपण.
मम्मीकडे
हा हे.
आता माझे गिफ्ट खोलणार आहे. तुम्हीच खोलताय का?
हा, ते कट करून देतो मी.
एवढे सारे गिफ्ट आणायची काही गरज होती? पण एखादा ठीक आहे. तुम्ही एवढे चार, तीन का चार घेऊन आले ना?
नाही नाही, तीन तीन.
तीन तीन माझे, पूजाचे दोन. ए, पूजाचं दुसरं कुठे मग?
हे काय खाली
नाही, दुसरं ते गिफ्ट म्हणजे ते तिचं ऑर्डर आहे, पार्सल आलं होतं ते फक्त माझं नाव बुक आहे ते, गिफ्ट
मीच ऑर्डर केलं होतं ग.
हा, बुक केलं का ऑर्डर तू?
नाही ते. हा,
माझं गिफ्ट यामध्ये काय असेल?
कसं आहे मम्मी? मम्मी गेस कर ना.
गेस करण्यात काहीच फायदा नाही.
काय?
जास्त असं हलकं पण नाही आहे, थोडं हेवी वाटतंय.
हा हा,
पण यामध्ये काय असेल मला सांगता नाही येणार. बघू आता तर.
काय हे?
काय
काय
हे? सर्व माझं किचनचं साहित्य दिसतंय.
ते ओपन करा ना, हे मेन आहे.
हे? वाव, ही वाव,
हा, हे काय आहे? काचेचं दिसतंय मला.
ही हा
काय
बॉटल आहे काय?
बॉटल दिसते मला, ग्लासची बॉटल.
मग तुम्हाला ग्लासची नाही, ती ऑइल बॉटल आहे. एक मिनिट थांबा.
ऑइल बॉटल आहे का?
हा,
अरे मला खूप दिवसांपासून घ्यायची होती ऑइल बॉटल.
हे तुम्हाला तेल टाकण्यासाठी
ऑइल बॉटल भेटली, <laughs> आणली.
ते असे आहे. थांबा एक मिनिट. ते मग त्याच्यात असं टाकतो ना, ते भारी वाटेल.
हे पण आहे ना. ओ, हे पण आहे.
आणि ह्या दोन आल्या का त्या?
हां हां, दोन असतं ते.
छोटी मोठी का?
नाही, सेम आहे.
कसं लाव?
ही मोठी वाटती मला.
नाही, सेम आहे, पूर्ण सेम आहे.
नाही हो. हां, सेम आहे, सेम आहे.
आणि सोबत हे ऑइल ब्रश आहे आणि हे ऑइल टाकण्यासाठी त्याच्यामध्ये
आणि मम्मी हे बघ ना किती, म्हणजे ना हे असं लावायचं आणि याच्यातून ऑइल टाकायचं. मम्मी हे बघ ना.
कुठे लावायचं ते? हे कुठे लावायचं?
याचे हे काढून आहे ना, याच्यावर आपण कसं ते शिंपल्याचा कसा यूज करतो, म्हणजे ते शिंपलं आहे ते.
हां हां हां, तेल टाकताना ते वापरायचं.
हां,
आणि ब्रश आलेले त्यासोबत, पॅनला लावायचं तेल.
मम्मी हे नाही का ऐक ना, पराठे वगैरे करतो त्याच्यावर नाही का असं तेल लावता, किती छान वाटेल ना.
हा, तेच ना, तेच ना. खूप छान आहे.
म्हणजे आता तुम्ही कसं ते पहिले तेल टाकलं, याने टाकलं जरा छान वाटत.
किचनसाठी घेऊन आले हे गिफ्ट. खूप छान आहे, आवडलं मला.
आणि हे काय गणे?
हे एक नंबर आवडलं मला. <laughs> तेलाची बॉटल मी ऑनलाईन शोधत होते बऱ्याच दिवसांपासून, पण मला त्या प्लास्टिकच्याच दिसत होत्या, अशा ग्लासच्या नाही दिसल्या ऑनलाईन.
पुढचं पुढचं बरं आवडणार आहे. नाही, ग्लास हे नाही नाही, मला पण नाही माहिती मम्मीला पण.
ओ पण याचा काय यूज आहे? हे असं <laughs> आवडलं का मम्मी?
छान आहे, मस्त.
ऑइलची बॉटल खूप छान आहे मम्मी, यूज करत जाय आता.
मग
इकडे बघ ना, असं बघ, हे असं खोललं का मग असं ऑइल टाकायचं मस्त.
आणि परत झाकण लावून घ्यायचं इथून. हे बघा, हा असं खोललं का नंतर याची खटकी ना ही लावून घ्यायची अशी.
एका शेंगदाणा तेल, एका सूर्यफूल तेल.
सूर्यफूल ते.
आणि त्याला लेबल नंतर तुम्ही लावून द्या.
हा.
छान आहे, मस्त आहे. Thank you.
<laughs> आवडलं ना मम्मी?
आवडला आवडला. अगं मला घ्यायचीच होती ती ऑइलची बॉटल.
काय असेल मम्मी यात?
हे थोडं हलकं फुलकं वाटतंय.
हा, पण ते हलकं पण मग वजनदार दिसेल दिसताना.
सेकंड गिफ्ट माझं. <laughs> बघू आता याच्यामध्ये काय आहे. तर हे मी खोलणार आहे. सॉरी, एवढंच येतं ना?
Wooden tray.
ओहो.
थांबा एक मिनिट. हा, त्याच्यातून काढा.
हा, ही ट्रे.
ट्रे आहे का हा?
हा, आता तुम्ही कसं चॉपिंग बोर्ड होतं ना, त्याच्यात तुम्हाला
हा,
हा,
ठेवायला पण भारी वाटेल. वुडनचं आहे.
याच्यात काय ठेवायचं?
काही पण ते तुम्ही सर्व करता ते जे तुम्ही बनवलं किंवा काही.
म्हणजे अशी काही पण बनवलं
राहुल कसं आहे? छान आहे ना रेसिपी ठेवायला डिश वाटी असं.
भारी मग. हम्म.
आता तुम्ही सगळे त्याचे काय चॉपिंग बोर्डवर ठेवलं नाही का, याच्यात तुम्हाला ठेवायला भारी सगळं स्टँड पण आहे.
हा हा हा. आणि याच्यावर कट पण करू शकतो ना आपण, कांदा असं काही पण कट करू शकतो ना.
हा हा, तसं करू ना, तसं काही नाही.
करू शकतो, पण हा ट्रे ट्रे आहे ना.
खूप छान आहे,
आणि हे मँगो वुडनचं आहे, म्हणजे आंब्याचं जे झाड असतं ते लाकड, त्या लाकडाचं आहे.
खूप छान आहे, खूप मस्त आहे. असं काय असेल?
इकडून
हम्म.
काय आहे?
हळूच हा.
हळूच काढते. <laughs>
काचेचं असेल काहीतरी.
काय ग?
थांब, याच्यामध्ये ना ते खोला ना, तुम्हाला समजेल काय आहे.
यामध्ये काय काय आहे त्यामध्ये?
हे घे, पकड हातामध्ये.
ए, हे मसाल्याचा डब्बा आहे का?
हा,
अरे बापरे, सर्वात मला हे जास्त खूप आवडलं, कारण हे मी ना घेणारच होती.
एक मिनिट हा. अरे,
लाकडी मसाल्याचा डब्बा,
हा, आता इथून ओपन करायचं.
खडे मसाले ठेवायला मला घ्यायचंच होतं. राहुल किती छान आहे ना.
हे पॅकिंग किती क्यूट आहे ना याची. हे वाव, ही काच आहे का?
आणि हे वरती ठेवायचंय ना, काच आहे ती.
हा,
किती मस्त आहे मम्मी, खूप जपून वापरावी लागेल ग.
हे काढ. आणि हे चम्मच त्याच्यामधले
खूप छान आहे ना,
किती छान चम्मच आहे बघ ना, हा ना
खूप छान आहे. मला सर्वात हे गिफ्ट, म्हणजे सर्वच गिफ्ट छान आहे, पण सर्वात हे खूप आवडलं आहे, कारण हे मला घ्यायचंच होतं.
सर्व युजफुल आहे.
तेलाच्या बॉटल पण खूप छान आहे आणि ते उडन ट्रे आहे ना तो पण खूप छान आहे. मला म्हणजे तिन्ही वस्तू आहे ना रोजच्या माझ्या रेसिपी चॅनलवरती मी शूट करते ना, रेसिपी करते ना, त्यासाठी या वस्तू.
मम्मी. बाहेर पण येत आहे हे.
हा, बाहेर बाहेर पण येतं ना.
हा, बाहेर येतं ना.
किती क्यूट ना ही वाटी. मम्मी,
खूप आवडलं मला, खूप छान आहे, मस्त आहे.
तू या वाटीमध्ये चटणी पण सर्व करू शकते.
नाही ग, मसाल्याचा डब्बा आहे तो पूजा, चटणी बिटणी नाही त्याच्यामध्ये, खडे मसाले नाही तर आपले हळद लाल तिखट वगैरे ते ठेव,
नाही का, मसाल्याचा डब्बा आहे.
बघ ना किती भारी दिसेल.
पण याच्यात मी खडे मसालेच ठेवले.
एक मिनिट बघू.
छान आहे, मला खूप आवडलं.
तू असे मसाले ठेवशील ना तर ती अशी वरतून बघायला किती छान वाटेल ना.
खूप छान आहे, मस्त आहे.
हेवी पण आहे.
हेवी ना, जड आहे, खूप छान आहे.
जड आहे.
मला खूप आवडलं. Thank you तुम्हाला एवढ्या सर्व वस्तू मला गिफ्ट दिल्या तुम्ही.
Welcome.
खूप छान वाटलं मला, भारी.
राहुलला घ्यायचं का? तुझ्या हातात घे.
पूजाने ऑनलाईन आहे ना पुस्तक ऑर्डर केलेलं होतं. कशासाठी ग? म्हणजे कोणत्या विषयाचे?
Entrance एक्झामचं आहे ते.
BHMS entrance exam.
bill आहे ते, मे बी. हां, बिल आहे.
खूप मोठं आहे हे पुस्तक.
बघ किती जड आहे.
UPSC and MD.
नका बघा.
छान
छान आहे ना? जड आहे ना? किती दिवसांची वाट बघत होते मी ह्या पुस्तकाची. फायनली ते आज आलं. 8 दिवस पूर्वी ऑर्डरला टाकलं होतं.
छान.
छान आहे ना? आता एवढा अभ्यास करायचा आहे मला.
करा करा, अभ्यास करा.
<laughs>
त्या दिवशी पण 2 पुस्तकं ऑनलाईन मागवले ना.
हो, ते पण आले.
पूजाला आहे ना पैसे जमा झाले होते ना बर्थडेचे, तर तिने त्या पैशांमध्ये ना MD साठी लागणारे पुस्तक ऑर्डर केलेले.
हे पुस्तक आता वाचून संपवायचंय मला 10 दिवसातच.
आणि खूप छान छान मस्त गिफ्ट्स मला भेटले.
साईड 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 साईड, उलटी करा. परत करा, थांबा एक मिनिट. ते बॉक्स खोललेलं दिसतंय ना? हां, परत द्यावं लागेल.
मग खोलले आपण, दाखवायचेच आहे ना खुललेले.
पण ते तुम्हाला सुरुवातीला हे दाखवायचं ना, मग ते लगेच दिसेल की हा आपण फोडलेलं आहे असं.
हा, असंच
हां, असं ठेवा.
आणि ना कट कर, परत चालू कर.
खूप छान छान मस्त गिफ्ट्स मला भेटले, जावईने आणले माझ्यासाठी. माझं 100Kचं सेलिब्रेशन झालं ना त्या दिवशीच ते आणणार होते, पण ते ऑनलाईन लेट आले, तर मला खूप आवडले. Thank you तुम्हाला मनापासून धन्यवाद.
Welcome.
आणि या रोजच्या माझ्या किचनमध्ये यूज होणाऱ्या वस्तू आहे, खरंच मला मनापासून म्हणजे खूप म्हणजे खूप आवडल्या, कारण मला त्या घ्यायच्याच होत्या आणि त्याच त्यांनी ऑर्डर केला. माहीत नव्हतं मला, पण त्यांनी कसं काही समजून घेतलं काही कळालं नाही.
त्यांना माहिती आहे तुला काय जास्त महत्वाचं आहे.
आणि खरंच खूप भारी वाटलंय मला. पूजाचं पण मेकअप किट खूप छान आहे.
मला पण खूप छान वाटलं आणि मी आता मस्त मेकअप करत जाईल. पहिल्यांदा मला मेकअप कसा करायचा ते शिकायचंय.
रोज रोज नाही करायचं.
रोज रोज नाही करायचा, फक्त काही फंक्शन वगैरे असल्यानंतर करायचा.
हा हा, मग
आधी कोर्स करून घे, म्हणजे ते कसं करायचं ते बघून घे. आणि या गिफ्टमधून तुम्हाला सर्वात जास्त कोणती वस्तू आवडली ते पण मला कमेंटमध्ये सांगा. मला तर सर्वच आवडले.
मला आधी सगळ्यात जास्त बॉटल आवडली होती, नंतर मला डब्बा पण खूप आवडला.
मसाल्याचा डब्बा.
नंतर मी कन्फ्युज होऊन गेले मी काय बोलू.
नाही नाही, तिन्ही वस्तू
सर्वच युजफुल आहे ते.
तिन्ही पण गोष्टी खूप छान आहे.
म्हणजे छान आहे.
डेली लागतील ते.
हा,
खूप भारी आहे.
हो.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याचे नवीन ब्लॉगसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना.
तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.